दिग्रस येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ज्ञ व डॉक्टर प्रियंका निलेश जाधव, जनरल फिजिशियन, मधुमेह व हृदय विकार तज्ज्ञ यांच्या माऊली क्रिटिकल केअर अँड चाइल्ड हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ दिग्रस येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त माऊली critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे आज एक उमेदवारी अर्ज दाखल. आज दिनांक 11 नोव्हेंबर रोजी दिग्रस नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता प्रभाग क्रमांक 10 ब मधून अपक्ष इशरत परवीन एजाज खान यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा दुसरा दिवस आहे. कोणत्याही राजकीय पक्षाच्या उमेदवारांनी 2 दिवसात उमेदवारी अर्ज दाखल केला नाही. उद्यापासून उमेदवारी अर्ज भरण्यास गती येण्याची शक्यता आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.